एक एक पैसा विचार करून खर्च करतात या राशींचे लोक सर्वात जास्त पैशाची बचत करतात. तर चला मग जाणून घेऊया अशा कोणत्या राशी आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात पैसा महत्त्वाचा असतो, पण तो हाताळण्याची आणि खर्च करण्याची प्रत्येक व्यक्तीची पद्धत वेगळी असते. काही लोक खूप पैसे खर्च करतात, तर काही लोक प्रत्येक रुपयाचा हिशोब ठेवतात. ज्योतिषशास्त्रानुसार लोकांची ही सवय राशीनुसार बदलले जाते. काही राशीचे लोक मनापासून खर्च करतात, तर काही लोक शहाणपणाचे पैसे खर्च करतात. मनोरंजन म्हणजे हे सर्वात जास्त बचत करतात. त्यांचा बहुतेकदा कंजूस म्हटले जाते. इतर आर्थिक व्यवस्थापन हे समजून घेणे. तर चला मग जाणून घेऊया अशा कोणते राशींचे लोक आहेत ते सगळ्यात जास्त पैसे बचत करतात. मकर, कन्या आणि वृषभ या राशींचे पैशांचे चांगले नियोजन करतात. या राशींच्या लोकांना पैशाचे महत्त्व खूप चांगले समजले जाते. ते कधीही विनाकारण खर्च करत नाहीत. त्यांना गरज असली तरी ते किंमत बघून आणि विचार करून ते प्रत्येक वस्तू खरेदी करतात. लोक त्यांना कंजूस म्हणून चिडवू शकतात, परंतु प्रत्यक्ष ते बजेटिंग आणि आर्थिक नियोजनाचे चांगले असतात. त्यांच्याकडे नेहमीचे आपत्कालीन निधी असते आणि कर्ज घेण्याची शक्यता कमी पडत नाही. कुंभ, तूळ आणि मिथुन डोकं वापरून खर्च करणारी राशी. या राशींच्या लोकांना पैसे कुठे आणि कसे खर्च करायचे हे माहीत असते. विक्री, ऑफर किंवा सवलतींची वाट पाहणे ही वाट पाहण्याची बाब आहे. ते अनावश्यक खर्च टाळतात आणि फक्त तिथेच पैसे खर्च करतात जिथे परतावा चांगला असतो. बचत ह्या त्यांच्यासाठी एक खेळ आहे आणि ते त्यात जिंकू इच्छितात. धनु, मीन आणि कर्क या राशी भावनिक होऊन पैसा खर्च करणारे. या राशींचे लोक भावनांवर खर्च करतात. जर यांना वाटत असेल की एखाद्याच्या गोष्टीची मदत करावी तर त्यांना त्यातून खरा आनंद मिळतो, म्हणून ते त्यात पैसे गुंतवतात. तरी कधीकधी ते सावध असतात, परंतु बहुतेकदा ते नातेसंबंध आणि आनंदात गुंतवणूक करतात.
मेष, सिंह आणि वृश्चिक राजेशाही अंदाजात खर्च करतात. या राशींचे लोक खर्च करणे ही एक शैली मानतात. तुम्हाला जे आवडले ते लगेच घ्या. त्यांच्यासाठी आनंद म्हणजे स्वतःवर आणि दुसऱ्या प्रियजनावर पैसे खर्च करणे. नंतर भलेही त्यांना थोडा पश्चाताप होतो, परंतु त्या क्षणी जगणे आवडते. त्यांना असं विश्वास आहे की पैसे कमविण्याचा उद्देश तो खर्च करणे आहे, तो का रोखून ठेवावा. जर मित्रांनो यापैकी तुमची रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.